हा, दर मावशी तुला पंचवीस ग्रॅम आनंद, हा, दर मावशी तुला दहा ग्रॅम आनंद, दर दर तुला एक किलो आनंद. हा, आनंद लिया जाता है, आनंद दिया नहीं जाता. स्वयं नाचो, हा, स्वयं अपना आप नाचो. आपली सोडण आपण करायची, दुसऱ्याने कोणी करू शकत नाही. हे सगळं लौकिक बाजार आहे सगळा. हा. करायचा पण असून नसल्यासारखं संसार करायचा, पण असून नसल्यासारखं. कमळाचं फुल पाण्यामध्ये असतं, पण पाण्याची एक थेंब बी अंगावर येऊ देत नाही. असं संसारामध्ये राहायचं. आम्ही कोण आहे? संसारी नाही का? आम्ही संसारीच आहे. बाल बच्चे पत्नी संसार गाडी गोडी सगळं आहे, पण आसक्ती नाही. हा, हे करून ते करायचं, ते करून हे करायचं, पुढल्या वर्षी ते करायचं, यंदा वर्षी हे करायचं, सहा महिन्यानं ते करायचं, महिन्यानं ते करायचं. त्या माणसाला मरेपर्यंत आनंद येत नाही. ती वस्तू इकडल्या तिकडल्या उलटा पालता करूनच मरणार, पण त्याला आनंद ही चीज कळणार नाही. ह्याला म्हणतात आनंद. भगवंताच्या अवतारामध्ये जन्मामध्ये नाचणं, त्यालाच रामराज्य त्यालाच म्हणायचं. आनंद स्वतः घ्यायचा असतो. आनंद बाजारात मिळत नाही. माही एक लाख रुपये देतो बाजारामध्ये, महाराज मला लय दुःख आहे, तुम्हाला एक लाख रुपये घ्या. दुकानदाराला म्हणा, आनंद देईन का दुकानदार? देईन नाही देणार. लाखो रुपये देऊन तुम्ही वस्तू खरेदी करसाल, पण आनंद खरेदी करताची वस्तू नाही. आनंद स्वतः घेतला जातो. भगवंताच्या दरबारात नाचलं पाहिजे. आज तुम्ही सर्व नाचला, मला आनंद वाटला. माई कथेमध्ये प्रवेश. भगवान श्रीकृष्ण परमात्मा मग गोकुळमध्ये सोडलं माईयो, टाइम कमी, गोकुळमध्ये सोडलं माईयो. आणि गोकुळमध्ये सोडल्या सोडल्या भगवंतानं यशोदा मैयापाशी गेल्या गेल्या पाय खाली ठेवले रांगला आणि धरतीवर पहिला हात गुडघा टाकला पुढं, एक पुढं पाय एक पुढं माग. असं का? बघा माझ्या भागवत कथा. प्रभू रामचंद्र की लीला अलग है, कृष्ण कन्हैयाची लीला जरा टेढ़ी है. लक्ष देऊन ऐका. भगवान परमात्मा एक घुटना पुढं एक घुटना माग. हा
तळवे तळहात तळहात टेकीत, तळवे तळहात तळहात टेकीत, जाव्या गुडघ्याने गुडघ्याने रांगत, जाव्या गुडघ्याने गुडघ्याने रांगत, जाव्या गुडघ्याने गुडघ्याने रांगत. हे रंगानी रंगनाथ तो म्या देखी लागसे, रंगानी रंगनाथ तो म्या देखी लागसे, हे रंगानी रंगनाथ तो म्या देखी लागसे, रंगानी रंगनाथ तो म्या देखी लागसे. तळवे तळहात तळहात टेकीत, तळवे तळहात तळहात टेकीत, गुडघ्याने गुडघ्याने
चहा नका वाटू, चहा नका वाटू,
गुडघ्याने गुडघ्याने रांगत, गुडघ्याने गुडघ्याने रांगत.
चहा नका वाटू, चहा नका वाटू.
भागवत आरती झाल्यानंतर वाटा.
बोले बालकृष्ण भगवान की, भागवत महापुराण की जय जय.
जय जय.
श्री राधे श्याम.
मायो भगवान
चहा वाटू नका, कथा चालू आहे आपली. कथेत चहा घ्यायचा नसतो. नका नका, चहा नका वाटू नका. एक कथा झाली की घ्या बिंदास, कथेमध्ये नका.
हरे कृष्णा हरे कृष्णा हरे कृष्णा. भगवंताचे भगवंताचे प्रभूची लीला ऐसी है, पहिला घुटना रख दिया, पीछे पाय टाकलं.
घ्या प्रभू.
असं का? हे माई लक्ष दे, लग्न झाल्यानंतर मोठा देतात का बारका छोटा लड्डू देतात? हे माई सांग ना. माई शांत बस, माई शांत बस, बोल नको.